मंडळी, प्रथमतः सगळ्यांना मनापासून मी नुकत्याच झालेल्या दिवाळीच्या शुभेच्छा देते. विश्वजीत दादा जेव्हा मला सांगतात की सांगलीला यायचंय प्रचारासाठी, तेव्हा माझ्यात नाही बोलायची हिंमत नाहीये. ह्या महाराष्ट्राने आदरणीय स्वर्गीय पतंगराव कदम साहेबांचं आणि शिंदे साहेबांची दोस्ती, मैत्री ह्या महाराष्ट्राने, उभ्या महाराष्ट्राने बघितली. मला काही दिवस आदरणीय कदम साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या महाराष्ट्राच्या विधानसभेत काम करण्याची संधी मिळाली. मी माझ्या वडिलांची आणि विश्वजीतच्या वडिलांची मैत्री जवळून बघितली. राजकारणामध्ये जर कोणी विनोद किंवा राजकारणामध्ये नेहमी लोकांना हसवणारा कोणता चेहरा असेल तर तो आदरणीय कदम साहेबांचा आहे. एक ढाण्या वाघ म्हणून ते त्यांचं नाव महाराष्ट्रात गाजलेलं आणि अचानक ते आपल्या सगळ्यांमधून निघून गेले. तेव्हा विश्वजीत दादा खंबीरपणे उभे राहिले, तुमच्यासाठी उभे राहिले. हे आपण कधीच विसरू शकणार शकणार नाही. ते फक्त भारती विद्यापीठ आणि असंख्य कॉलेज सांभाळू शकले असते, पण राजकारणात केवळ त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या लोकांसाठी विश्वजीत दादा राजकारणात आले. आणि नुकतंच नुकतंच नुसतंच इलेक्शन पुरती नाही किंवा निवडणुकीपुरती नाही, पण विश्वजीत दादा आणि तुमची नाळ जोडली. ज्या पद्धतीत जेव्हा हा भाग पूर्ण पूरग्रस्त झालेला, ज्या पद्धतीत विश्व विश्वजीत दादांनी जीवाचं रान करून तुमच्यासाठी काम केलं, तुमच्या सुखदुःखात सामील झाले, स्वतःवर इजा झाली तरी काम केलं, असे ते विश्वजीत दादा आहेत. नशीब लागतं असे आमदार मिळायला, आणि आजकाल तर खरंच नशीब लागतं असे, कारण का बीजेपीला ती संस्कृतीच नाहीये जी आमच्या आई वडिलांनी आम्हाला संस्कृती दिली आहे. अहो, आमच्यावर नेहमी दोष दिला जातो की सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेली लोक. नेहमी माझ्यावर असेल, अमित भैया देशमुख असतील, विश्वजीत दादा असतील, सुप्रियाताई असतील, पण कामं केली, जनतेने निवडून आणलं, एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा तीनदा, कारण का जनतेसोबत उभे राहिलो, तुम्ही आमच्या सोबत उभे राहिला. आज जेव्हा विश्वजीत दादा तुमच्या समोर येतात तेव्हा त्यांचं आणि तुमचं नातं काय आमदार आणि मतदारांचं नाही आहे, पण एका मुलाचं आणि आईचं नातं आहे, एका भावाचं आणि बहिणीचं नातं आहे, एका मुलाचं आणि वडिलांचं नातं आहे. जेव्हा कदम साहेब आपल्यामधून निघून गेले तेव्हा वडील म्हणून तुम्ही त्यांच्या सोबत उभे राहिलात, आई म्हणून तुम्ही त्यांना आईची सावली त्यांच्या डोक्यावर दिली, ते कधीच विसरू शकणार नाही. आणि अशी लोक खूप कमी मिळतात. माझ्याच अंगावर शहारे येत आहेत. अशी लोक, असे आमदार खूप कमी असतात ह्या जगात, ह्या देशात, ह्या महाराष्ट्रात. ही महाराष्ट्राची संस्कृती आता आपल्याला जपायची आहे.
पुरोगामी महाराष्ट्राचे विचार आपल्याला जबा जपायचे. आता आपली पण तेवढी जबाबदारी आहे विश्वजित दादांना आणि काँग्रेस पक्षाला, महाविकास आघाडीला महाराष्ट्रात आणणार. कारण का कुठे नेऊन ठेवलं ह्या महाराष्ट्राला ह्या भाजपच्या लोकांनी, महायुतीने. हे जिजाऊचं महाराष्ट्र आहे, हे रमाबाईंचं महाराष्ट्र आहे, अहिल्याबाईंचं महाराष्ट्र आहे, सावित्रीबाईंचं महाराष्ट्र आहे. आणि त्याच महाराष्ट्रात जर चार वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार आणि अन्याय होत असतील तर कुठे पोचलंय हे महाराष्ट्र? आपल्याला विचार करण्याची वेळ आहे. एकीकडे लाड लाडकी बहीण म्हणून आपल्याला तीन तीन हजार देत आहेत.